नावावरती नवा विक्रम, जसप्रीत बुमराह आणि भुवनेश्वर कुमारला टाकले मागे, असा चमत्कार करणारा तो ठरला पहिलाच भारतीय. तर अर्श अर्षदीप सिंगच्या नावावरती कोणता विक्रम झालेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व क्रिकेटच्या चालू घडामोडी क्रिकेटबद्दल मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील तिसरा टी ट्वेंटी सामना ऐतिहासिक ठरला. या सामन्यात भारताचे पहिले फलंदाज तिलक वर्मा आणि अभिषेक शर्मा यांनी शानदार फलंदाजी करत दोनशे एकोणीस धावांची मोठी धावसंख्या उभारली. यानंतर भारतीय गोलंदाजांनी शानदार गोलंदाजी करत दक्षिण आफ्रिकेला दोनशे आठ धावापर्यंत रोखले. भारताकडून अर्षदीप सिंगने सर्वाधिक तीन बळी घेतले. याशिवाय वरुण चक्रवर्तीने दोन बळी घेतले, तर हार्दिक पांड्या आणि अक्षर पटेल यांना एक एक यश मिळाले. भारताच्या दोनशे एकोणीस धावांच्या प्रतिउत्तरात दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी चमकदार कामगिरी केली. मात्र अखेरच्या षटकात केलेल्या उत्कृष्ट गोलंदाजीमुळे अर्षदीपने भारताला विजय मिळवून दिला. या सामन्यात अर्षदीपने इतिहास रचला आहे. खरं तर अर्षदीपने चार षटकात सदतीस धावा देत तीन बळी घेतले. सर्व भारतीय गोलंदाजाला मागे टाकले आणि नंबर वनचा मुकुट त्याने मिळवला आहे. एक वेगवान गोलंदाज म्हणून अर्षदीप सिंगने जसप्रीत बुमराह आणि भुवनेश्वर कुमार यासारख्या दिग्गजांना मागे टाकले आहे. भारतासाठी टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेऊन एक महान कामगिरी केली आहे. अर्षदीपच्या नावावर आता टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये ब्याण्णव विकेट्स आहेत. या सामन्यापूर्वी अर्षदीपला भुवीला आणि बुमराला मागे टाकण्यापासून दोन विकेट्स दूर होता, तर जसप्रीत बुमराह एकोणनव्वद विकेटसह बुमराच्या बरोबरीचा होता. पण आता अर्षदीप हा टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा भारतीय गोलंदाज ठरला आहे. तर अर्षदीपच्या नावावरती ब्याण्णव विकेट्स आहेत, तर भुवनेश्वरच्या नावावरती नव्वद विकेट, जसप्रीत बुमराहच्या नावावरती एकोणनव्वद. युजवेंद्र चहल हा शहाण्णव विकेटसह पहिल्या स्थानावर आहे आणि हार्दिक पांड्याच्या नावावरती अठ्ठ्याऐंशी विकेट्स आहेत.